श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम रा, जय राम जय जय राम रा। बावीस ऑगस्ट समाधान हे परमेश्वराची खरी देणगी प्रत्येकाला असे वाटते की मी कुणाची निंदा करीत नाही धर्माने वागतो तरी मी दुखी आणि वाईट माणसे सुखात वावरताना दिसतात हे कसे काय अगदी कितीही सात्विक मनुष्य असला तरी त्याच्या हे मनात आल्या वाचून राहत नाही नामाचा विटा ज्याने मांडला तो सुखी दिसावा आणि नाम ज्याने कंठी धरले त्याला दुःख व्हावे कसे म्हणावे अशीही पुष्कळांना शंका येते खरोखर याचे जर आपण पाहिले तर आपल्याला असे आढळून येईल कि बाहेरून जे सुखी दिसतात ते अंतर यावे दुःखात फुडलेले असतात विषय त्यांना पुष्कळ मिळाले पण त्यामुळे मनाची शांती लावली तर उपयोग दोन रस्ते लागले त्यातला एक चांगला दिसला पण तो आपल्या गावाला नेणारा नव्हता आणि दुसरा खडकाळ आणि काट्याकुट्यांचा होता पण तो आपल्या गावाला नेणारा होता तर कोणता रस्ता आपण धरायचा भगवंताकडे जाणाऱ्या लोकांचे गीतेमध्ये दोन वर्ग सांगितले आहेत एक सांख्य मार्गी आणि दुसरे कर्मयोगी ज्यांनी स्वभावतच वासना कमी असून ज्यांचा इंद्रियांवर ताबा चालतो जे जन्मापासून तयार असतात ते संख्य मार्गी होत ज्यांच्या वासना पुष्कळ असून जे असतात पण भगवंत असावा असेही वाटते म्हणजे आपल्या सारखे सामान्य जन ते कर्मयोगी होत संख्यांचा साधन मार्ग अर्थात सूक्ष्म आणि उच्च प्रतीचा असतो आपला मार्ग जड

ईश्वरावर अवलंबून आहे हे ध्यानात बाळगून समाधानात समाधान ठेवावे दहा माणसांना त्यांच्या असमाधानाचे कारण आपण विचारले तर ती माणसे दहा नियत निराळे कारणे सांगतील यावरून असे दिसते की जगातील कोणतीही वस्तू समाधान देणारी नाही समाधानाचे शास्त्र निराळेच आहे ते प्रपंचापासून शिकता येत नाही ज्याच्या जवळ अगदी थोड्या त्याच्यापासून तो ज्याच्या जवळ अगदी पुष्कळ आहे त्याच्यापर्यंत अश, अशी की प्रत्येकाची अशी असते कि आपल्या जवळ जे कमी आहे त्यामध्ये समाधान आहे म्हणून त्याचे दुःख कायम राहते भगवंता भगवंता वाचून असणारे वैभव आणि ऐश्वर हे कधीच सुख समाधान देऊ शकत नाही समाधान ही परमेश्वराची खरी देणगी आहे ती मिळवण्याचा उपाय म्हणजे भगवंताचे स्मरण होय जय जय रघुवीर समर्थ आजचे बोध वाक्य प्रत्येकाला ज्याची गरज भागे एवढे भगवंत देतच असतो म्हणून जे आहे त्यात समाधान मानावे